नमस्कार मंडळी. तर मंडळी, आज आमचा गावातला शेवटचा दिवस आहे आणि आम्ही आता निघालोय चिऊच्या बाबाच्या मावशीच्या घरी आणि संध्याकाळी आम्ही निघणार आहे मुंबईला यायला. तर नेहमीप्रमाणे चिऊने छोट्या बाबाच्या गाडीवर उडी मारली आणि आम्ही निघालो. अर्ध्या तासात आम्ही पोचलो. जसे घरी पोचलो तसं चिऊला दिसली कोकू म्हणजे कोंबड्या आणि त्यांना पकडायला त्याच्या मागे धावत होती. मग आम्ही मस्त जेवण केलं, थोडा आराम केला आणि निघालो घरी यायला. चिऊची आणि आजीची मस्त गट्टी झालेली. आजीला बाय करून आम्ही निघालो. संध्याकाळी 7:30ची आमची ट्रॅव्हल्स होती. मम्मी पप्पा थोडे दिवस गावी थांबणार होते. मग पप्पांनी आम्हाला आमच्या सीट दाखवल्या. चिऊ आतमध्ये यायला थोडी घाबरत होती. छोटी आई जशी आत गेली तशी तिच्या मागून गेली. मग आत सीटवर जाऊन बसलो. चिऊने पप्पांनी दिलेले वेफर्स काढून खायला चालू केलेलं. नंतर खिडकीतून पप्पांना चिऊने बाय केलं आणि आम्ही निघालो मुंबईच्या दिशेने. तर मंडळी, आमचे गावचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच.